Aha, टेक्नॉलॉजी.
मिरचीचं फ्राय करणार आहे. या तुम्हाला दाखवते कशा कट करून घ्यायच्या. माझ्या मुलीला या मिरच्या खूप आवडतात फ्राय केलेल्या. हे बघा, या सर्व आपण मिरच्या आता कट करून घेतलेल्या आहेत. याला आपण तव्यामध्ये तेल टाकणार आणि फ्राय करून घेणार. टाकलेल्या आहेत ह्या मिरच्या, थोड्या एका बाजूने फ्राय झालेल्या आहेत, दुसऱ्या बाजूने थोडं फ्राय झालं ना मीठ टाकायचं थोडंसं. आता मी सर्व मिरच्या पलटलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते आणि थोडंसं त्यावरून दाण्याचं कूट टाकत आहे. मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट घ्यायचं असं आणि ह्याच्यावर ही प्लेट झाकायची. प्लेट झाकून पाच मिनटं गॅस चालू ठेवायचा असाच मंद आचेवरती. हे बघा, पाच मिनिट झालेले आहेत. मी गॅस बंद करत आहे आणि याला लगेच उघडत नाही, आणखी पाच मिनटं जाऊ देऊन नंतर उघडणार आहे. तोपर्यंत इथं मी भाकरी करायला परात घेतलेली आहे. ह्याच्यासोबत मी भाकरी बनवणार आहे ज्वारीची. हे बघा, हे मी थोडं थोडं पाणी ओतून हे पीठ मळून घेत आहे. गरम पाणी टाकलेलं ते थोडं ते पण थंड झालं आहे. आणि ज्वारीच्या भाकरीचं पीठ चांगलं मळून घ्यावं लागतं, तेव्हा भाकरी छान येतात, पांढऱ्या शुभ्र आणि मस्त होतात. नाहीतर पीठ चांगलं मळलं नाही तर भाकरी चांगली होत नाही. असं चांगलं थोडं थोडं पाणी टाकून छान असं पीठ मळून घ्यावं लागतं. आता भाकरीचा हे उंडा करून घ्यायचा असा छानपैकी आणि असं खाली थोडंसं पीठ टाकायचं असं, आणि मग हे असं ठेवून थोडं हाताला पीठ लावून घ्यायचं आणि अशी भाकरी थापायची छान अशी गोल फिरव भाकरी फिरते बघा, ही अशी भाकरी फिरवायला लागते. छान अशी भाकरी थापून घ्यायची. हे बघा, अशी एवढी मोठी भाकरी अशी थापून घ्यायची मस्तपैकी.
आणि कडेचे काठ असतात ना, त्यांना बारीक.
भाकरी घेऊन अशी उचलायची आणि ही भाग खाली करायचा, हा भाग अशी टाकायची आणि अशी व्यवस्थित करून घ्यायची सगळीकडून जवळ ये जरा. आणि याला असं पाणी लावायचं, लगेच पाणी लावायचं. तवा तापलेला असेल तर, आणि तवा तापलेला नसेल तर लगेच नाही लावायचं. कपड्याने पण पाणी लावू शकता, छोटासा कॉटनचा कपडा घेऊन असं भिजवून, ते पण मी तुम्हाला दाखवते नंतर कधी भाकरी बनवताना. आणि हे पाणी थोडंसं सुकलं ना, हे पाणी थोडंसं सुकलेलं आहे. आता या भाकरीला अशी आरामशीर पलटी करायची. पलटी म्हणून दोन मिनटं झालेली आहेत. ही भाकरी आता बघायची निघते का, ती निघाली लगेच. छान भाकरी फुलते. हे बघा कशी फुगलेली आहे भाकरी, टम्म.